नमस्कार, welcome to mayudhikarecipes. मित्रांनो, आजच्या या भागामध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. हिवाळा सुरू झाला आहे, गुलाबी थंडी पडायला लागली आहे आणि मार्केटमध्ये बाजारात तुरीच्या शेंगा यायला लागल्या आहेत बरं का. आपण मस्तपैकी दोन किलो शेंगा मागवल्या आहेत, त्याचे दाणे सोलून घेतले आहेत. आपण आज एक मजेदार चटपटीत स्नॅकची रेसिपी बनवणार आहोत. खरं तर आजची रेसिपी म्हणजे मयुधिकाची फरमाईश. मयुधिका म्हणजे मयूर आणि राधिका, माझी दोन्ही मुलं. त्यांनी आईला सांगितलं आज तुरीच्या दाण्यांची भाजी वगैरे आम्ही काही खाणार नाही, आम्हाला काहीतरी चटपटीत बनवून दे.
मग
त्यांचंच ठरलं की कचोऱ्या बनवायच्या ह्या तुरीच्या दाण्यांच्या. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे गरमागरम वाफळलेली कचोरी, अशी परफेक्ट कचोरी अगदी झटपट सोप्या पद्धतीने कशी बनवायची ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत.
कचोरी
कचोरी तशी माझी पण फेवरेट आहे, मुलांमुळे माझंही काम सोपं झालं. आपण सोलून घेतलेल्या दाण्यांपैकी आतपाव म्हणजे एकशे पंचवीस ग्रॅम आपण दाणे गरम तव्यावरती भाजायला घालत आहोत.
इथं आलं. तुम्ही बघू
शकतात मस्तपैकी हिरवेगार आपण दाणे तव्यावरती भाजून घेत आहोत. ते नुसतेच भाजून घ्यायचे आहे.
हल
हलकासा रंग बदलेपर्यंत आपण यांना भाजून घेतलंय. तुम्ही बघू शकतात मस्तपैकी असा खरपूस वास त्यांचा येतोय.
अशा
पद्धतीने आपण लोखंडाच्या तव्यावरती याला भाजून घेतल्यावरती कचोऱ्या ज्या तयार होतात त्या अगदी खमंग अशा तयार होतात. हे सगळे भाजलेले दाणे आपण मिक्सरच्या भांड्याला जाडसर असे दरदरे फिरवून घ्यायचे आहेत.
आता आपण
कचोरीला लागणारं स्टफिंग, त्यातलं सारण आपण तयार करून घेऊयात. एका पॅनमध्ये थोडंसं तेल घालून त्यामध्ये पाव चमचा जिरं घातलंय, तेवढीच बडीशोपसुद्धा घातली आणि सात आठ लसणाच्या पाकळ्या ठेचून त्यात घातल्या आहेत. एक मध्यम आकाराचा कांदा त्यात बारीक चिरून घालायचा आहे आणि हे मस्तपैकी परतून घ्यायचं आहे. त्यामध्ये पाव चमचा हळद घातली आहे, दोन ते दीड चमचा आपण लाल तिखट घालायचं आहे. लाल तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त तुम्ही करू शकता. लाल तिखटाच्या आधी आपण यामध्ये छोटा पाव चमचा हिंगाचा सुद्धा घातला आहे. हे सगळं मस्तपैकी खरपूस परतून घ्यायचं आहे आणि यामध्ये आपण मिक्सरला जाडसर भरडून घेतलेलं दाण्यांचा कूट घालायचा.
घालायचंय.
सोलून घेतलेल्या तुरीच्या हिरव्या दाण्यांची जाडसर मिक्सरला फिरून घेतलेली भरड आपण यात घातली आहे. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि हे सगळं छान मिक्स करायचं आहे, मस्तपैकी परतून घ्यायचं आहे मध्यम आचेवरती. बघू शकतात आपल्याला कचोऱ्यांसाठी लागणारं सारण स्टफिंग तुरीच्या दाण्यांचं आपण मस्त बनवून घेतलेलं आहे.
तुम्ही वरती
यामध्ये आता कोथिंबीर घालायची आणि ती सुद्धा छान मिक्स करून घ्यायची.
ही आहे.
हिवाळ्यामध्ये तुरीच्या दाण्यांचा सीझन असला की आमच्याकडे तुरीच्या दाण्यांच्या ह्या कचोऱ्या आवर्जून बनवल्या जातात. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला सुद्धा खूप आवडतील. आता आपण कचोरीच्या मैद्यासाठी मैदा लावून घेऊया. इथं आपण पाव किलो मैदा घेतला आहे, त्यामध्ये चवीनुसार मीठ घातलं आहे, पाव चमचा जिरा पावडर घातली आहे आणि यामध्ये तेलाचं मोहन आपण लावत आहोत. पाच ते सात चमचे आपण तेलाचं मोहन घालायचं आहे. साधारणपणे वजनी पन्नास ग्रॅम तेल आपण यामध्ये घातलेलं आहे. इथं आपलं तेलाचं मोहन लावून झालेलं आहे. मैद्याचं असं मुटकुळं बांधल्यासारखं झालं की त्यामध्ये आता थोडं थोडं पाणी घालून एक गोळा मळून घ्यायचा आहे आणि याला तेलाचा हात लावून पाच मिनिटं रेस्ट करायला आपण ठेवून देणार आहोत.
आहोत.
कचोरीच्या पारीचा हा गोळा रेस्ट करतोय तोपर्यंत तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. माझ्या रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर लाईक करा आणि तुमच्या मित्र आप्तेष्टांमध्ये शेअर करायला सुद्धा विसरू नका बरं का. आता आपण पसरटच्या एका प्लेटमध्ये कोरडा मैदा भुरकवून घेतला आहे आणि आपण भिजवून घेतलेल्या ह्या मैद्याच्या गोळ्यामधून छोटे छोटे गोळे आपण तयार करून घेणार आहोत. आपण आता अगदी हॉटेलमधले आचारी ज्या टेक्निकने कचोऱ्या बनवतात तशा पद्धतीने आपण बनवणार आहोत. छोटे छोटे गोळे आपण असे तयार करून घ्यायचे आहेत. आधी आपण हे पारीचं पीठ सैलसर भिजवलेलं असल्यामुळे ते भाताला जर चिटकत असेल तर तेलाचं बोट म्हणा किंवा पिठाचा हात तुम्ही वापरू शकता. आपण एक एक करून इथं सगळे असे गोळे तयार करून घेणार आहोत. आधी आपण सहा गोळे तयार करून घेतले.
आहेत.
पारीसाठीच्या गोळ्यांप्रमाणेच आपण सारणाचे म्हणजे आतमध्ये भरणाऱ्या भरल्या जाणाऱ्या स्टफिंगचे आपण गोळे तयार करून घेणार आहोत. ते सुद्धा आपण सहा गोळे तयार करून घेतलेले आहेत. आता एक मैद्याचा आपण गोळा हातात उचलून त्याचा अशा पद्धतीने वाटीच्या आकारात आपण शेप द्यायचा आहे आणि त्यामध्ये हा गोळा टे ठेवून त्याला आपण मध्ये रॅप करायचा आहे. मध्ये त्याला आपण हळूहळू असा फोल्ड करायचा आहे.
अशा पद्धतीने
रॅप करता करता व्हिडिओमध्ये दिसत असेल अशा पद्धतीने त्याला एक पोटलीचा आकार आला की त्याला दोन्ही हातांच्या तळव्यांमध्ये लाडूसारखा त्याला शेप द्यायचा आहे. मग ह्या बनलेल्या लाडूला दोन्ही हातांच्या तळव्यामध्ये हलक्या हाताने प्रेस करायचं आहे, जेणेकरून आतमधला सारण असं व्यवस्थित सर्वदूर पसरेल. एक सारख्या शेपमध्ये कुठेही न फाटू देता हिला प्रेस करायची. अशा चपट्या आकाराची ही कचोरी आपण आधी तयार करून ठेवायची. अशा पद्धतीने सगळ्या कचोऱ्या आपण तयार करून घेणार आहोत.
मित्रांनो,
व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आपल्याला पाव किलो मैद्यामध्ये किती कचोऱ्या झाल्या ते सुद्धा बघायचं आहे आणि कचोरीचं टेक्स्चर आणि ती फोडून सुद्धा बघायची आहे आपल्याला. ॲक्च्युअल आता आपण या सगळ्या कचोऱ्या डीप फ्राय करून घ्यायच्या आहेत.
आता
मंद आचेवरती आपण ह्या कचोऱ्या तळायला घालायच्या आहेत. अतिशय मजेदार लागणाऱ्या ह्या तुरीच्या दाण्यांच्या कचोऱ्या तुम्ही नक्की ट्राय करून बघा. विशेषतः हिवाळ्यामध्ये खूप मजेदार लागतात, कारण की ओले दाणे आपल्याला हिवाळ्यातच मिळतात. अगदी मंद आचेवरती अतिशय कमी गरम अशा तेलामध्ये आपण ह्या कचोऱ्या तळायला घालायच्या आहेत. तुम्ही जास्त गरम तेलामध्ये पटकन तळण्याचा प्रय-, प्रयत्न जर केला तर ह्या कचोऱ्या आतून कच्च्या राहतात, कारण हा मैदा व्यवस्थित फ्राय होत नाही. त्यामुळे हा अगदी संथ आणि संयमी तळण्याचा कार्यक्रम आहे. कचोऱ्या आपण तेलामध्ये तळायला घातल्यापासून तीन ते चार मिनिटं एका बाजूने आणि तीन ते चार मिनिटं दुसऱ्या बाजूने अशा परतून घ्यायच्या आहेत आणि हाय फ्लेमवरती एक दोन मिनिटं आणखीन त्यांना लालसर मस्त गोल्डन ब्राऊन होईपर्यंत त्याला तळायचं आहे. तुम्ही बघू शकतात आपल्या गोल्डन ब्राऊन रंगावरती ह्या मस्त खरपूस अशा तळल्या गेलेल्या कचोऱ्या. कचोरीची क्वालिटी, त्याचा तेलकटपणा, त्याचं टेक्स्चर, त्याचा खस्तापणा यावरती डिपेंड असतं. तुम्ही बघू शकतात आता आपण ह्या काढलेल्या कचोऱ्या अजिबात तेलकट नाही. तुम्ही बघा, मी काढल्या काढल्या तिला हातात घेऊन बघतोय, ती अजिबात तेलकट नाहीये. नुसतं हातात काय आपण एवढा दावा करतोय खस्ता कचोरी मस्त कचोरी, तिला फोडूनच बघूया ना हातात घेऊन. तुम्ही बघा. आणि इथं आपण घेतलेल्या पाव किलो मैद्यापासनं बऱ्यापैकी मध्यम आकाराच्या बारा ते चौदा कचोऱ्या तयार झालेल्या आहेत.
आता
बरं, गरमागरम तुम्ही बघा.
का.
तुम्हाला जर कचोरी आवडली तर कमेंट करून नक्की कळवा. भेटूया पुढील भागात अशाच मजेदार इनोव्हेटिव्ह चटपटीत रेसिपींसह. तोपर्यंत बघत राहा mayudhikarecipes. Thank you for watching. Good bye, take care.